नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता आठवी मराठी सुलभभारती यामधील पाठ क्रमांक चार आपण सारे एक या पाठाचा संपूर्ण स्वाध्याय बघणार आहोत. बघूया पहिला प्रश्न. प्रश्न क्रमांक एक, एका शब्दात उत्तरे लिहा. त्यातील अ, माणसाच्या सौंदर्यात भर घालणारे. उत्तर आहे नयनकुमार. दुसरं, माणसाच्या जीवन व्यवहारात मदत करणारे. उत्तर कर्णिका. तिसरं, वास घेण्याचे जास्तीचे काम करणारी. उत्तर नासिका. पुढचं, जिव्हाताईने ज्यांना संपात सामील करून घेतले ते टिंबटिंब. उत्तर आहे दंतराज. पुढची रिकामी जागा आहे, सर्वांनी ज्यांच्याकडे तक्रार केली ते टिंबटिंब. उत्तर आहे मेंदूराजे. आणि अजिबात काम न करण्याचा आरोप ज्यांच्यावर झाला ते टिंबटिंब. उत्तर आहे पोटोबा. अशा प्रकारे या ठिकाणी एका शब्दात आपण हे उत्तर मांडलेले आहे. प्रश्न क्रमांक दोन, आकृती पूर्ण करा. जिव्हाताईची कामे. उत्तर गोड बोलणे आणि दुसरं चव चाखणे. दुसरं आहे पदकुमार आणि हस्तराजांचा निश्चय. उत्तर मी स्वयंपाकघरापर्यंत जाणार नाही आणि दुसरं मी घास उचलणार नाही. अशा प्रकारे पदकुमार आणि हस्तराजांचा निश्चय होता. पुढचं आहे आकृती जिव्हाताईची तक्रार. पोटोबामुळे आपली फरफट होते. दुसरं, मान सन्मान सगळा पोटोबाला मिळतो अशी जिव्हाताईची तक्रार होती. प्रश्न क्रमांक तीन, कारणे शोधा व लिहा. त्यातील अ, जिव्हाताई गप्प आहे कारण. उत्तर, तिला पोटोबा खवय्येची मोठी चीड आली आहे. त्यातील आ, पोटोबा अधूनमधून गुरगुरतो कारण. उत्तर आहे ती त्याची सवय आहे, त्याशिवाय शरीराचे राज्य सुरळीत चालत नाही. प्रश्न क्रमांक चार, स्वमत स्पष्ट करा. आपण सगळे शरीररूपी राज्याचे सेवक आहोत या विधानाबाबत तुमचे मत काय? उत्तर, आपण सगळे शरीररूपी राज्याचे सेवक आहोत असे मेंदूराजांनी सर्व शरीराच्या अवयवांना समजावून सांगितले. शरीराचे सारेच अवयव एकमेकांवर अवलंबून असतात. राज्य चालतं ते सर्वांच्या एकतेमुळे. जर अवयवांनी आपापसात तक्रार सुरू केली तर राज्याचे काम बिघडेल. सर्वांनी स्वतःला सेवक समजून काम केले तरच राज्य सुरक्षित राहील.
दुसरा आहे प्रश्न, पोटोबाबद्दलची तक्रार सांगून सर्व इंद्रियांनी ती तक्रार करण्याची कारणे. उत्तर, इंद्रियांच्या मते सर्वजण काही ना काही काम करत असतात. नाक श्वास घेते, कान ऐकतात, डोळे बघतात इत्यादी. पण पोटोबा नुसतेच बसून खातात. त्यांच्यामुळे बाकी अवयवांची फरफट होते. सगळा मान सन्मानसुद्धा पोटोबालाच मिळतो. शिवाय तो सगळ्यांवर गुरगुरतो. म्हणून सर्व इंद्रियांनी पोटोबाबद्दल तक्रार केली. खेळूया शब्दांशी. त्यातील अ खालील वाक्यात योग्य विरामचिन्हे घाला. त्यातील अ तो म्हणेल तेवढंच खायची सक्ती असते माझ्यावर. बघा, या प्रकारे आपण हे विरामचिन्ह वापरलेलं आहे. तो म्हणेल तेवढंच खायची सक्ती असते माझ्यावर, उद्गारार्थी चिन्ह. हो हो आमची तयारी आहे. हो स्वल्पविराम हो स्वल्पविराम आमची तयारी आहे पूर्णविराम. अशा प्रकारे या ठिकाणी विरामचिन्हांचा वापर करून आपण लिहिला आहे. पुढचा प्रश्न आहे, वर्गीकरण करून तक्ता पूर्ण करा. या ठिकाणी बघा काही शब्द दिलेले आहे, आपल्याला वर्गीकरण करून त्यांचा तक्ता पूर्ण करायचा आहे या प्रकारे. क्रियाविशेषण अव्यय आहे भरभर, सावकाश, सतत. शब्दयोगी अव्यय पोटोबा विरुद्ध कशासाठी, पोटोबामुळे, स्वयंपाक घरापर्यंत, तुमच्याबद्दल. आणि उभयान्वयी अव्यय आहेत आणि, किंवा, अथवा. आणि केवळ प्रयोगी अव्यय आहेत बापरे, अबब. पुढचा प्रश्न, खालील शब्दांसाठी पाठात वापरलेले शब्द लिहा. कान कर्णिका, नाक नासिका, हात हस्तकराज, पाय पदकुमार आणि जीभ जिव्हाताई. अशा प्रकारे आज आपण पाठ क्रमांक चार आपण सारे एक या पाठाचा संपूर्ण स्वाध्याय पाहिला. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कॉमेंट करून कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद.